तर कसं आहे पब्लिक, मी तुमचा अमोल. तर सकाळी सकाळी आलो होतो शेतामध्ये, कारण की आपल्याला जे ते ट्रॅक्टर इकडं वखरणं गिखरणं चालू आहे ट्रॅक्टरनी. परत फनाटून गिनाटून काढला आता दोन तीन वेळेस. म्हणजे आता आता एक <laughs> शेतकऱ्याला समजू शकते भाषा काय बोलतोय मी. तर इकडे जे आहे ते शेतीची मशागत बिशागत केली आपली. इकडे जे आहे ते इकडे ट्रॅक्टर चालू आहे. आता चला दाखवतो तुम्हाला अशा प्रकारचे आहे. तिकडे मागं ट्रॅक्टर चालू आहे आपल्या, बघू शकता तुम्ही. पहिले काय उभं फनाटलं, त्याच्यानंतर आता आडवं फनाटलं, परत वखरून काढायचं. भरपूर कुठं नाही शेतीची मशागतीचे, कारण की आता जून महिना सुरू झाल्यावर ओढ लागते ती फक्त आणि फक्त शेतीची. <laughs> इकडे जे आहे ते आपलं आंब्या झाड लावलं होतं झालं इकडे मोडलं वाटतंय थोडं, काही विषय नाही. झाड आहे इकडे, त्याला पण काहीतरी काडी वगैरे लावून घेऊ. आपलं साम्राज्य पाहायचं काय? अरे शेतकऱ्याचं साम्राज्य म्हणजे काय, नाद करते काय? यावंच लागतं आपल्या शेतामध्ये. चला पाहतो, दाखवतो तुम्हाला. जिथपर्यंत नजर ते तिथपर्यंत आपलंच आहे. हे सगळं पुरं आपलं आहे. पुढं ट्रॅक्टर चालले तिकडे पप्पा ते. आणि अशा प्रकारची आपल्या मशागत. गवत एवढं मोठं झालं माहिती का, सगळं गवतच गवत झालं तिकडं. ते गवत तर आणलेलं आहे, पडलेलं आहे. इकडं आपली TVS, इकडे जे ते आता त्यांचे कुठे चालू आहे शेताचे सगळे. आणि इकडं tractor तुम्हाला दाखवतो, चला. तर चला लवकरच भेटू आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.